आज सकाळी अंबरनाथमध्ये घडलेली एक हृदयद्रावक घटना उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू आणणारी ठरली रोजच्या प्रमाणे आपल्या संसाराचा गाडा हटवण्यासाठी काम करायला गेलेले पंचेचाळीस वर्षीय अनिल कश्यप यांचा सहाव्या मजल्यावरून पडून दुर्दैवी मृत्यू झाला पूर्वेच्या कांजई परिसरात बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या सहाव्या मजल्यावरून पाय घसरून ते अचानक जमिनीवर कोसळले या अपघातात गंभीर जखमी झालेले अनिल कश्यप यांना इतर कामगारांनी तात्काळ रुग्णालयात दाखल केलं मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं ही बातमी ऐकून त्यांच्या कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच सरकली एका क्षणात संपूर्ण कश्यप कुटुंबाचं छत्र हरपलं त्यांच्या पत्नीचा आधार मुलांचा आधार हरपला सर ये जो बिल्डर जो है ना वो कॉल उठा रहा है ना हॉस्पिटल में आ रहा है देखने कल को दूसरा कोई भी गिरेगा उसका रिस्पॉन्सिबिलिटी कौन लेगा और मेन बात जो काम करवा रहा है इधर पे ना सेफ्टी बेल्ट दिया है ना जाली मारा छः माला हो गया ना जाली मारा ने सेफ्टी बेल्ट दिया है उधर पे जब हम लोग कार्रवाई कर रहे थे ना ये दिया है ना वो दिया है तो उसके बाद उन लोग आके यहाँ पे सेफ्टी बेल्ट हेलमेट रख रहे हैं यहाँ पे सुबह में आया यहाँ पे फोटो खींच रहे तो जब भी देखा तो मैं सब देखा पे क्या क्या फेंके थे उन लोग सेफ्टी बेल्ट हेलमेट रखे थे और उधर पे बोल रहे पैसा के, के बारे में तो उन लोग कुछ रिस्पॉन्स नहीं दे रहे और ना बिल्डर यहाँ पे आ रहे हैं न यहाँ पे आ रहे हैं ना हॉस्पिटल में आ रहे हैं धक्का दायक मनजे जहाँ इमारती तथे को ही प्रकार की सुरक्षा जायती ना सेफ्टी बेल्ट ना हेलमेट केवळ हातात हत्यार आणि पोटासाठी लढण्याची धडपड कामगारांच्या सुरक्षेला यंत्रणांनी फार दुर्लक्षित केलं आहे हे या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित झालं इतने सिक्स फ्लोर का बिल्डिंग बन गया लेकिन एक भी सेफ्टी नहीं है जाली तो मारना चाहिए आज मेरा भाई गया कल कोई और भी तो जा सकता है तर संबंधित विकासकाने कुटुंबाची भेट देखील न घेतल्याने संताप व्यक्त करण्यात आला सायंकाळी अनिल कश्यप यांचा शवविच्छेदन झालेला मृतदेह त्यांच्या कुटुंबियांनी निर्माणाधीन इमारतीच्या समोर ठेवत संताप व्यक्त केला मृतदेहाची अवहेलना होऊ नये याची दक्षता घेत तात्काळ शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत कुटुंबियांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला या सर्व प्रकारामुळे रात्री उशिरापर्यंत त्यांच्यावर अंत्यसंस्कार होऊ शकले नाहीत काल काम करते समे गीर घेराव काम कर रहे थे काम करते समय उनका पैर फिसला रहेगा इसके वजह से वो गिर गए अगर उनके पास सेफ्टी रहता तो बच जाते थे शायद नहीं सेफ्टी वेफ्टी कुछ नहीं था ना सेफ्टी बेल्ट था न जाली वाली कुछ भी नहीं बांधा है इसके लिए अगर सेफ्टी रहता तो बच जाते थे नहीं गिरते थे तो परिवार वालों को कुछ मदद चाहिए क्योंकि आज उससे उसका परिवार से होगा हमारा भी परिवार से हो सकता है तो ऐसा होगा ये सेठ लोग ऐसे ही करेंगे तो ये लोग कब तक इंसान के ऊपर अत्याचार चलेगा आप बोलिए सर गरीब आदमी को कोई सुनता ही नहीं बिल्डर लोग भी फ़ोन नहीं उठाते ना हॉस्पिटल में आते ऐसा गरीब आदमी को होगा तो कब तक चलेगा सर हाँ? हम लोग साथ में साहब छः साल से हम लोग के साथ में दोस्ती भाईचारा है काम करते हम लोग एक साथ में आज बिल्डर नाही आराय कल हमारा साथ भी हो जाएगा तो कोई आवाज नेवटगा तो उसकी जबाबदारी कौन देगा सर अखेर विकासकाने काही रक्कम अनिल कश्यप यांच्या मुलांच्या नावे बँकेत ठेवण्याचा आश्वासन दिल्यानंतर कुटुंबियांनी मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचं ठरवलं तर केवळ सुरक्षेच्या अभावामुळे एका पित्याचा प्राण गेला त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे एम एच झिरो फाय मीडिया अंबरनाथ